यक्षिणी ही चौसष्ट योगिनींपैकी एक. नरसिंह सरस्वतींनी
सत्यम, काय सांगशील यक्षिणी देवीबद्दल?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. यक्षिणी ही चौसष्ट योगिनींपैकी एक. नरसिंह सरस्वतींनी जेव्हा त्यांचा अवतार कार्य संपव संपवण्याचा किंवा थांबवण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला त्यांना निरोप द्यायला नरसोबाच्या वाडीमध्ये चौसष्ट योगिनी आल्या होत्या. त्यातली ही एक चौसष्टावी योगिनी ही यक्षिणी. तिने महाराजांजवळ विनंती केली की महाराज, मला तुमची सेवा करायची आहे अजून, तर मला तुमच्यासोबत ठेवा. तेव्हा महाराजांनी तिला सांगितलं की माझा याच्या पुढचा अवतार सावंतवाडीत माणगावात होणार आहे टेंबेस्वामी यांच्या नावा नावाने, तर तू तिथे जाऊन राहा, मग मी तुला माझ्या अवतार कार्याच्या अगोदर बोलवीन. मग जेव्हा महाराजांचा अवतार होणार होता त्यावेळेला महाराजांच्या आजोबांच्या स्वप्नात यक्षिणी आले आणि मग त्या देवीने सांगितलं की मी इथे इथे आहे, मला आणून तुमच्या घराच्या शेजारी बसवा, तुमच्या घरात दत्त अवतार होणार आहे आणि त्याची मला सेवा करायची आहे. आणि हे महाराजांचं घर टेंबे स्वामींचं, आणि महाराजांच्या घराशेजारीच इथे ही वसवलेली यक्षिणी. मग महाराजांच्या जन्मापासून ते महाराज जोपर्यंत इथे होते माणगावात, तोपर्यंत यक्षिणीने त्यांची सेवा केली आणि त्यांची साथ दिली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.